मुंबईमध्ये अकरा जुलै दोन हजार सहा रोजी झालेल्या साखळी बॉम्बस्फोटात तब्बल एकशे एकोणनव्वद जणांचा तिथं मृत्यू झाला होता आणि आठशे पेक्षा जास्त माणसं गंभीर जखमी सुद्धा तिथे झाली होती. तर त्यामध्ये जे काही आरोपी होती बारा, त्यांची काल निर्दोष मुक्तता करण्यात आली. आरोपींची इतर कोणत्याही प्रकरणात कोठडी आवश्यक नसेल आणि त्यांना तात्काळ तुरुंगातून सोडण्यात यावे असं त्या खंडपीठाने आदेशात म्हणलेलं आहे. हा हायकोर्टाचा निकाल आहे, हा हायकोर्टाचा निकाल आहे खरं तर. आणि त्यामध्ये त्यांनी सांगितलंय प्रश्नचिन्ह कोणावर उभारत आहे, तर खंडपीठाने यामध्ये काय म्हटलं की सबळ पुरावे सादर करण्यात सरकार पक्ष सपशेल अपयशी इथं ठरलेला आहे. आरोपींना दोषी ठरवण्यासाठी पुरावे, साक्षीदारांचे जबाब पुरेसे नाहीत आणि आरोपीकडून घेतलेले जबाब जबरदस्तीने नोंदवण्यात आलेले आहेत असं त्यांना दिसून आले असं खंडपीठानं म्हटले. आता यामध्ये जर सविस्तर बघायला गेलं तर पोलीस तपासादरम्यान जप्त केलेले स्फोटक असतील, शस्त्र असतील किंवा नकाशे असतील तर स्फोटकाशी संबंध नसल्याचं तिथे दिसून आले असे निरीक्षण तिथे नोंदवले. आणि स्फोटकामध्ये कोणत्या प्रकारचे बॉम्ब वापरले गेले हेही सरकारी पक्ष सिद्ध करू शकला नाही. एकोणीस वर्ष झालं ही केस चालते आणि यामध्ये सरकारी पक्ष हेही सिद्ध करू शकला नाही की त्या स्फोटकामध्ये कोणत्या प्रकारचे बॉम्ब वापरलेले आहेत. म्हणजे आपली यंत्रणा, तपास यंत्रणा काय करते याच्यावरती खरंच प्रश्नचिन्ह उभा राहिले. यामुळे यामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा म्हटलंय की हा निकाल धक्कादायक आहे आणि सर्वोच्च न्यायालयात आम्ही आव्हान देणार असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. देवेंद्र फडणवीस यांनी तसं म्हटल्यानंतर त्यांच्याच पक्षातील आता खासदार झालेले, आता वकील सुद्धा राजकीय पार्ट्या जॉईन करू शकते, तो त्यांचा वैयक्तिक आहे, ते वकील सुद्धा आता काय म्हणतायत तर ज्या पुराव्यांच्या आधारे मुंबई सत्र न्यायालयाने शिक्षा ठोठावली तेच पुरावे जर उच्च न्यायालयात टिकत नसतील तर चूक नेमकी कोणाची असा तेही प्रश्न विचारतात. आणि त्यानंतर ते म्हणतात की कायद्याचं विश्लेषण करताना चूक झाली की तपास यंत्रणांनी चुकाचे पुरावे गोळा केले असं त्यांनाही वाटतंय. आता बघा, तपास यंत्रणांनी चुकीचे पुरावे गोळा केले, मग तपास यंत्रणा नेमकं एकोणीस वर्ष करतंय काय? आता हा झाला सगळा कायद्याचा, हा प्रशासनाचा, हा तपास यंत्रणेचा भाग. पण जी माणसं एकशे एकोणनव्वद मृत्युमुखी पडलीत त्यांच्या नातेवाईकांना आज काय वाटलं असेल? असा जर एक एक केस इतके वर्ष चालते आणि त्यानंतर जर न्याय त्या आरोपींची मुक्तता होते, मग नेमका तो स्फोट केला कोणी, तिथं बॉम्ब ठेवले कोणी आणि ती बॉम्ब ती रेल्वे उडवली कोणी, ते साखळी बॉम्ब स्फोट केला कोणी, याच्याशी नेमकं सूत्रधार कोण, अजूनही सापडलेले नाहीत आणि त्यांना सजा झालेली नाही. बघा, असा हा संपूर्ण कारभार आहे. पण हे सगळं झालं तरी एक प्रश्नचिन्ह अजूनही तसंच उभं राहतं, ते म्हणजे मग तो बॉम्बस्फोट केला नेमका कोणी आणि ते खरंच सापडतील का, आणि जे मृत्युमुखी पडलेले एकशे एकोणनव्वद आहेत त्यांच्या नातेवाईकांना न्याय मिळेल का, ते अजूनही न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत.